नमस्कार सगळ्यांना. आज मी आलेली आहे सासवड रोडवरील देवाची उळी सुरभी होलसेल ह्या दुकानाला भेट द्यायला आणि यांच्याकडे सुंदर अशा साड्या आहेत. फक्त तीनशे रुपयापासून तुम्हाला इथे काठपदर साडी पाहायला मिळणार आहे आणि तेही एकदम होलसेल रेटमध्ये. तर चला पाहूया.
नमस्कार सर, आपल्या दुकानाचं नाव आणि पत्ता सांगता का?
सुरभी होलसेल.
सुरभी होलसेल. आज काय कलेक्शन पाहणार आहोत आपण साड्यांचं?
नवीन आलं ते तीनशे पण स्टार्टिंग आहे.
तीनशे पासून स्टार्टिंग आहे. त्या साड्या पाहू शकता, काठपदरमध्ये आहेत.
हम्म. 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 मोरकन पैठणी.
आणि यामध्ये आपल्याला कलर आणि डिझाईन मिळणार का दुसरे अजून पण?
हां, कलर डिझाईन भेटेल ना.
यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन पण मिळून जाणार आहे. आणि हे बघा, ही अशी साडी पाहू शकता,
खराब.
पूर्ण अशी भरलेली साडी मिळणार आहे तुम्हाला. हे बघा, पूर्ण अशी भरलेली आहे. खूप छान साडी आहे. यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन मिळून जाणार आहे. फक्त तीनशे रुपयामध्ये ही काठपदर साडी तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि यामध्ये कलर डिझाईन पण आहेत. हे बघा, आता ही एक साडी पाहू शकताय, पूर्ण अशी भरलेली साडी तुम्हाला साडेतीनशे रुपयामध्ये ही साडी मिळणार आहे. पाहू शकता, फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयामध्ये. याचा पदर पण पाहू शकता, सुंदर असा पदर आहे या साडीचा. आणि याचा ब्लाऊज पीस कसा आहे? सेल्फमध्ये आहे का कॉन्ट्रास्ट आहे?
कॉन्ट्रास्ट येणार, कॉन्ट्रास्ट येणार असं.
आणि याचा ब्लाऊज पीस पाहू शकता, कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला याचा ब्लाऊज पीस मिळणार आहे. पूर्ण अशी भरलेली साडी आहे आणि फक्त साडेतीनशे रुपयामध्ये मिळणार आहे. आणि यामध्ये हे बघा, हे कलर आहेत आणि डिझाईन आहे. अजून भरपूर सारे तुम्हाला यामध्ये डिझाईन आणि कलर मिळून जाणार आहेत.
कलर डिझाईन भेटेल.
आणि फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयामध्ये तुम्हाला ही पूर्ण अशी भरलेली सिल्क साडी मिळणार आहे काठपदरमध्ये. आणि साडी पण चांगली आहे, अशी मस्त साडी आहे, एकदम सिल्क आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. पाहू शकता तुम्ही, हे बघा, अजिबात कडक नाही, फुगणार पण नाही साडी, छान साडी आहे. हे पाहू शकता, सुंदर अशी साडी फक्त आणि फक्त सातशे चाळीस रुपयामध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. पाहू शकता, सुंदर याचा असा पदर आणि पूर्ण अशी भरलेली साडी आहे. फक्त सातशे चाळीस रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. पाहू शकता, एकदम सॉफ्टमध्ये साडी आहे ही, सॉफ्ट सिल्कमध्ये मिळून जाणार आहे. आणि यामध्ये बघा, ह्या असे डिझाईन आहेत, कलर आहेत. हे बघा, भरपूर कलर अजून मिळणार आहेत. तुम्हाला व्हिजिट करायचे सुरभी कलेक्शनला, फुरसुंगी पुणे. तुम्हाला एकदम होलसेल रेटमध्ये इथे साड्या मिळून जाणार आहेत. हे बघा, यामध्ये कलर सुद्धा आहेत आणि एकदम अशी सॉफ्ट साडी आहे, एकदम अशी फुगणार सुद्धा नाही. हे बघा, एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये साडी आहे, फक्त सातशे चाळीस रुपयामध्ये. आणि याचा असा ब्लाऊज पीस पण तुम्हाला असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस मिळणार आहे.
असं आहे ना.
हे बघा, या साडीचं पाहू शकता, पूर्ण असा भरलेला ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस मिळणार आहे. हे बघा, किती सुंदर साडी आहे, एकदम ग्लेज आहे या साडीला. पाहू शकता, फक्त सातशे चाळीस रुपयामध्ये तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे. आणि यामध्ये कलर सुद्धा आहेत, पाहू शकता.
आणि पाहू शकता कलांजली पैठणी पूर्ण अशी भरलेली साडी मिळून जाणार आहे तुम्हाला. पूर्ण असा भरलेला ब्लाऊज आहे याच्यावरती. आणि काय प्राइस आहे याची?
ते साडेचार हजार.
आणि साडेचार हजार रुपये याची प्राइस आहे. पाहू शकता पूर्ण असा ब्लाऊज पीस तुम्हाला भरलेला मिळणार आहे आरी वर्कचा. हे बघा, हे बघा साडी पण पाहू शकता तुम्ही.
असं टाईप.
पाहू शकता किती सुंदर असा कलर आहे आणि याचा पदर सुद्धा पाहू शकता, खूपच सुंदर आहे. पाहू शकता किती छान असा कलर आहे. आणि याचा काठ सुद्धा पाहू शकता. हे बघा पूर्ण असं जरी वर्कचं काम केलेलं आहे काठावरती.
असं ब्लाऊज येणार.
आणि याचा ब्लाऊज पीस पाहू शकता, पूर्ण असा भरलेला ब्लाऊज पीस तुम्हाला मिळून जाणार आहे. हे बघा पूर्ण आरी वर्क केलेला आहे. असा आरी वर्क आपण जर बाहेर करायला गेलं तर दीड ते दोन हजार रुपये घेतात, पण साडी बरोबरच तुम्हाला हा ब्लाऊज पीस पूर्ण असा भरलेला आरी वर्कचा मिळणार आहे. हे बघा खूपच छान आहे साडी, पाहू शकता कलर पण काय सुंदर दिसतोय, पाहू शकता. आणि एकदम सॉफ्ट मध्ये आहे. आणि पदर पण पाहू शकता साडीचा सुंदर असा पदर. हे बघा साडी किती सुंदर दिसते. आणि यामध्ये हे कलर सुद्धा आहे त्या साडीमध्ये. हे बघा पाहू शकता भरपूर सारे तुम्हाला कलर मिळणार आहे यामध्ये. आणि पूर्ण असा ब्लाऊज पीस पूर्ण असा आरी वर्कने भरलेला मिळणार आहे. आणि याची प्राइस साडेचार हजार रुपये आहे. हा एक पॅटर्न पाहताय तुम्ही, हा पण कलांजलीमध्येच आहे, कलांजली पैठणी. हे बघा पाहू शकता सुंदर असे कलर. सत्तावीसशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे, कलांजली पैठणी. हे बघा आणि यामध्ये बघा हा पॅटर्न आहे कलांजली पैठणी. आपण पाहूया साडी कशी आहे ती. हे बघा किती सुंदर पदर आहे, पूर्ण असा भरलेला आहे, मोर आहे त्या साडीवरती. हे बघा पदरच तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे हा. पूर्ण साडी ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. आणि याचा ब्लाऊज पीस सेल्फमध्ये का कॉन्ट्रास्टमध्ये येतो?
सेल्फ येणार.
सेल्फमध्ये ब्लाऊज पीस आहे. हे बघा कॉन्ट्रास्टमध्ये हवा असेल तर कॉन्ट्रास्टमध्ये पण भेटून जाणार आहे.
कॉन्ट्रास्ट पण भेटेल तुम्हाला.
खूप सारी व्हरायटी आहे यांच्याकडे, डिझाईन आहे, कलर आहेत, पाहू शकता. छान असं काम केलेलं आहे बघा, जरी वर्कचं सुंदर असं काम केलेलं आहे आणि एकदम सॉफ्टमध्ये आहे.
ऑल ओव्हर बुट्टी येणार.
आणि ऑल ओव्हर बुट्टी सुद्धा आहे साडीवर, पूर्ण अशी भरलेलीच एक पूर्ण पूर्ण अशी भरलेली आहे साडी, पाहू शकता.
हा पूर्ण येणार.
सुंदर कलर आहे साडीचा. आणि यामध्ये तुम्हाला भरपूर सारे कलर सुद्धा मिळणार आहेत. हे बघा हे साडीचे कलर.
सत्तावीसशे पन्नास रुपयाला तुम्हाला मिळून जाणार आहे. खूपच छान साडी आहे. बघा ही साडी पाहू शकताय, सॉफ्ट सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट साडी आहे. फक्त आणि फक्त साडेबाराशे रुपयामध्ये तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे. आणि ही साडी पाहूया आपण. बघा ते उलगडलेली आहे साडी, पाहू शकता पूर्ण अशी भरलेली साडी मिळून जाणार आहे तुम्हाला. पूर्ण असा पदर भरलेला आहे. हे बघा किती छान अशा काम केलेलं आहे साडीवरती, पाहू शकता. एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये साडी आहे. फक्त आणि फक्त साडेबाराशे रुपयामध्ये तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे. आणि यामध्ये हे कलर सुद्धा आहेत, डिझाईन वेगवेगळी आहे, कलर पण भेटणार आहे तुम्हाला. एकदम सॉफ्ट सिल्क आहे. साडेबाराशे रुपयामध्ये तुम्हाला ही साडी भेटून जाणार आहे. हे बघा पाहू शकता, सुंदर असा कलर, सुंदर अशी साडी, पूर्ण अशी भरलेली. हे बघा ह्या साडीचा एक हा एक पॅटर्न पाहू शकता. एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयाला तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे. पाहू शकता फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपये मध्ये खूप सॉफ्ट साडी आहे, पाहू शकता. तुम्ही एक पीस सुद्धा घेऊ शकता आणि पाहू शकता ही साडी आता. हे बघा एकदम सॉफ्ट मध्ये पदर आहे आणि साडीचा ब्लाऊज पण आहे.
कॉन्ट्रास्ट येणार.
आणि ही साडी पाहू शकताय, सुंदर अशी साडी फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयाला तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे. खूपच छान पॅटर्न आहे, तुम्ही एक सुद्धा साडी घेऊ शकता. हे बघा यामध्ये हे कलर, खूप सारे कलर आहे, वेगवेगळी डिझाईन आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. पाहू शकता याचं जे फॅब्रिक आहे एकदम सॉफ्टमध्ये आहे. खूप छान साडी आहे. फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयाला तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आपल्या लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सुरभी कलेक्शन फुरसुंगी पुणे ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा.